इचलकरंजी शहर परिसरात आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. शिवज्योत नेण्यासाठी शिवभक्तांनी शिवतीर्थावर गर्दी केली होती. दिवसभर शिवतीर्थावर राजकीय पक्ष, संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह शासकीय, निमशासकीय अधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. इचलकरंजी शहरात आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मुख्य मार्गावरील चौका चौकात आकर्षक सजावट करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं. दिवसभर शिवछत्रपतींवर आधारित पोवाडे लावण्यात आले होते. सकाळी शिवतीर्थावर आमदार राहुल आवाडे, महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील, उपायुक्त सुषमा शिंदे यांच्यासह मान्यवरांनी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन केलं. यावेळी पुंडलिकराव जाधव, प्रसाद जाधव, शहाजी भोसले, बंडा मुळीक यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर मंडळाचे कार्यकर्ते शिवतीर्थावरून शिवज्योत घेऊन जायला प्रारंभ झाला. दिवसभर महाराजांच्या पुतळ्याला विविध राजकीय पक्ष, संघटनांच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह शिवभक्तांनी अभिवादन केलं. दरम्यान शिवतीर्थावर दिवसभर होणारी गर्दी आणि वाढता उन्हाचा तडाखा या पार्श्वभूमीवर रवी रजपुते सोशल फाउंडेशनच्या वतीनं शिवभक्तांना सरबत वाटपाचा शुभारंभ आमदार राहुल आवाडे, महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. तसंच फाउंडेशनच्या वतीनं दिवाळी किल्ला स्पर्धेचं बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्यासह फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सायंकाळी अनेक मंडळांनी आकर्षक विद्युत रोषणाईसह सवाद्य मिरवणुकीचं आयोजन केलं होतं. एकूणच विविध उपक्रमांनी पारंपरिक शिवजयंती उत्साहात साजरी झाली.